उचगाव येथे सकल हिंदू समाज वतीने हिंदू समाजाबद्दल आक्षेपार्ह विधान केलेराहुल गांधी निषेध व्यक्त आंदोलन करण्यात आले. राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारून प्रतिमेचे दहन करण्यात आले. संसदेत राहुल गांधी यांनी स्वतःला हिंदू समजणारे हिंसक आहेत आणि ते असत्य बोलत असतात अशा प्रकारची गरळ ओकली. याचबरोबर हिंदू देवतांच्या प्रतिमा संसदेत दाखवत फडतूस राजकारणासाठी हिंदू देवतांच्या प्रतिमांचा वापर केला. याचा जाहीर तीव्र निषेध छत्रपती शिवाजी महाराज चौक उचगाव येथे करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टी कोल्हापूर दक्षिण, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान व सकल हिंदू समाजाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी भाजपा दक्षिण मंडळ अध्यक्ष अनिल पंढरे, माजी सरपंच अनिल शिंदे, राजेंद्र संकपाळ, दक्षिण मंडळ सरचिटणीस उमेश पाटील, भाजपा युवा मोर्चा दक्षिण मंडळ अध्यक्ष विजय गोळवे, विनायक जाधव, उमेश देशमुख, अर्जुन मुदुगडे, स्वप्नील अडसूळ, दीपक मुदुगडे, पांडुरंग घुणके, प्रीतम साळुंखे, दामू अण्णा भडकुंबे, दिगंबर गावडे, रवींद्र एडके, चंद्रकांत चौगुले, अमोल भोसले, अनिकेत बिक्कड, विनायक मठे, गणेश जाधव, मयूर चव्हाण, मयुरेश दनाळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
सभेमधून विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी जी संपूर्ण हिंदू समाजाबद्दल जे आक्षेपार्ह विधान केले, जे आक्षेपार्ह गरळ ओकले, त्या गरळच्या विरोधात आम्ही सकल हिंदू समाज उंचगाव यांच्या वतीनं जाहीर असा निषेध करतो. खऱ्या अर्थाने हेच राहुल गांधी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यावरती टीका करतात आणि आता स्वतःच्या सोयीसाठी मी कसा हिंदू आहे हे पटवून आम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतात. पण इथली हिंदू जनता ही इतकी दूधपुळी नाही की तुमच्या असल्या ढोंगीपणाला भुलेल. राहुल गांधी संसदेत काय म्हणाले बंधूनो, तर हिंदू समाज हा हिंसक आहे. मला त्या राहुल गांधींना एवढंच सांगायचं आहे, होय हिंदू समाज हिंसक आहे. जर आमच्या माता भगिनीवरती कोणी अत्याचार करत असेल, कोणी लव जिहादच्या नावाखाली आमच्या माता भगिनींची आबरूला घाला घालण्याचा प्रयत्न करत असेल, तर अशा जिहाद्यांच्या पोटामध्ये वाघ नख घालून आम्ही त्यांचा कोदळ बाहेर काढतो. आणि हा हिंसकपणा जर असेल तर या हिंसकपणाचा आम्हाला अभिमान आहे. जर आमच्या मंदिरावरती कोणी हल्ले करत असतील, जर आमच्या साधू संतांच्या वरती जर कोण टीका करत असेल, तर संत तुकाराम महाराज म्हणले आहेत, भले तर देऊ कासेची लंगोटी, नाटाळ्याच्या माती हनू काठी. आणि अशा जर नाटाळ्यांच्या काठी माथ्यामध्ये काट्या घालणं हे जर हिंसक असेल तर हा हिंसकपणा आम्हाला मान्य आहे. कारण की जो जो आमचा धर्म असेल, संस्कृती असेल, या संस्कृतीच्या आडवा येईल, आमची संस्कृतीला नख लावण्याचा प्रयत्न करेल, आम्ही देखील त्याला आडवा करू. आणि हा जर हिंसकपणा असेल तर आम्ही हा हिंसकपणा शंभर वेळा करायला मागे पुढे पाहणार नाही. मला राहुल गांधीला एवढंच सांगायचं आहे, की तुमचं हिंदुत्व हे वरचं बाजार हिंदुत्व आहे, तुम्ही आमच्या हिंदुत्वाच्या नादाला कृपा करून लागू नका, कारण की ते तुम्हाला झेपणारही नाही. एवढं बोलून मी राहुल गांधी यांच्या वक्तव्याचा सकल हिंदू समाज उंचगावच्या वतीनं तीव्र अशा शब्दात निषेध करतो.
कोण रे? राहुल गांधी कोण रे?